नमस्कार, मी सुरेश आगाव, मी अहिल्यानगरवरून आहे आणि नाशिक डिजि डिव्हिजनला मी रिप्रेझेंट करतो आहे. पण आजची नांदेडमध्ये केलेली सुविधा खरोखर अगदी अप्रतिम आहे. म्हणजे इव्हन आल्यानंतर नांदेड सिटीमध्ये प्रवेश केल्यानंतर कुठे जायचं, कुठल्या बाजूला जायचं, प्रत्येक ठिकाणी फ्लेक्स लावलेले आहेत. जागोजागी तुमचा आम्ही लॉन टेनिस खेळलो, मी लॉन टेनिस तुमच्या नांदेड क्लबला खेळलो. तिथपर्यंत जाण्यासाठी सुद्धा छानपैकी फ्लेक्स लावलेले होते. तिथं गेल्यानंतरसुद्धा फ्लेक्सची व्यवस्था खूप सुंदर होती. सकाळी ग्राउंडवर आल्यानंतर तिथलं पण वातावरण प्रसन्न वाटतं. सगळ्या बाजूने पडदे लावलेले होते. सगळं कसं टापटीपणे, म्हणजे नांदेड हे अगदी स्वच्छ सुंदर शहर आहे हे दिसलं आणि ते आम्हाला भावलं पण. इव्हन आत्ताच आम्ही डिनर करून पण आलो. जेवणाची सोयसुद्धा खूप सुंदर होती. अगत्याने विचारलं जात होतं की कुठला पदार्थ तुम्हाला आवडला, कुठला पदार्थ देऊ. बुफे डिनर असतानासुद्धा बुफे डिनर आपण घेतल्यानंतरही आपल्याला आग्रह करून वाढणारे वाढपी इथं होते. केटरिंगची सुविधा सुंदर होती. राहण्याची सोय पण खूप छान आहे. आम्हाला पी व्ही आर मॉलच्या तिथे राहण्याची सुविधा केलेली आहे. मस्तपैकी ए सी रूम्स आहेत. याच्यापेक्षा अजून काय पाहिजे? राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धा खेळायला आल्यानंतर खेळ आणि खेळाबरोबर मनोरंजन, फ्री माइंडेड, इतकं तुमच्या नांदेड सिटीने दिलं, त्याबद्दल मी नांदेडकरांचे खरोखर आभारी राहील. Thank you.